सर, ही मशीन बनवली का तुम्ही नवीन आता?
आता ही नवीन आम्ही मशीन बनवलेली आहे बिंदर इंदर कंपनीची.
ह्याच्यात आणि ह्याच्यात तुम्ही काय आता बदल केलेला आहे मशीनमध्ये?
पहिलं ही पट्टी कास्टिंगमध्ये येत होती, आता ही कंपनीने लोखंडी टाकून दिलेली आहे.
हा, ह्या दोन पट्ट्या.
दुसरी गोष्ट, इथं बुशिंग येत होती, इथं बेरिंग टाकलेली आहे.
हा, म्हणजे आता सर याला बेरिंग किती आहे या मशीनला?
या मशीनला 4 बेरिंग आहेत.
बेरिंगची साईज काय आहे आता या मशीनची?
या बेरिंगला पुढच्या साईडला 6307 बसते, 6306, 6205.
बेरिंगची. हा हा, होय. आणि आता हे चाक बीक हे वापरलेलं आहे का तुम्ही आता?
चाक आपण 32 इंची मध्ये बनवलेला आहे.
आणि याला सर ब्लेड कुठल्या कंपनीचे येतं?
याला डॉक्टर कंपनीचे हायस कार्बनचे ब्लेड बसवलेले आहेत.
होय का? आणि ह्याला सर टेस्टिंग रिपोर्ट आहे का?
त्याला टेस्टिंग रिपोर्ट आहे.
आहे, म्हणजे सबसिडी चालू शकते मशीन.
हा, सबसिडी चालू शकतं.
काय नाव म्हणलं मशीनचं तुम्ही?
बिंदर इंदर.
Binder Inder. याला मोटर किती HPची येते?
याला मोटर 3 HPची येते.
3 HP. आणि शक्यतो याला इंजन वापरता येतं का?
इंजनवर बी चालतंय मशीन.
मग ती जिथं मोटर बसते तिथं इंजन बसतं का?
हा,
हे मशीनच्या खाली काय ठेवलेलं आहे?
त्या मशीनच्या खाली फाउंडेशन ठेवलेलं आहे मोटरचं.
म्हणजे ह्याच्या मोटर बसते.
हा, ह्याच्या मोटर बसते. मोटर स्टँड पण हेवी आहे.
होय का? आणि इंजन जर घ्यायचं म्हणलं तर किती HPचं इंजन मिळतं याला?
त्याला 5 HPचं 7 HPचं इंजन लागेल.
होय. आणि मोटर 3 HP.
3 HPचं.
आणि सर ही खाली जी आता तुम्ही ट्रे बसवलाय ह्याच्यात आपल्याला फायबर ट्रे मिळू शकतो का?
फायबर ट्रे बी मिळू शकतो. जसे डीलर लोकांची रिक्वायरमेंट राहते त्यानुसार आम्ही बनवून देतो.
हा, म्हणजे कसे full tray, half tray, fibre tray.
Full tray, half tray, fibre tray.
आणि ही फुली इकडे कास्टिंगची बसवलेली आहे, ह्याच्यात लोखंडी मिळते का?
हा, ह्याच्यात लोखंडी पण मिळू शकते तुम्हाला. ज्यांना जशी डीलर लोकांची मागणी असेल त्या पद्धतीने तुम्हाला विबेलची पण फुली मिळू शकेल.
हा हा, होय का? म्हणजे अतिशय सुंदर मशीन बनवली आहे. ट्रे ही खूप हे कोरीव केलेलं आहे तुम्ही आता नावा
कोरीव केलेलं आहे. त्याच्या खालून आपण अँगल पण वापरलेला आहे ट्रेच्या खालून.
ट्रेच्या खालून का? ट्रे पण आपला नट बोल्टिंग आहे, स्क्रू मध्ये नाही. सर आता ही तुमची कंपनी कुठे?
ही कंपनी फलटण रोड, गुळमकर वस्ती, बारामती.
म्हणजे आता समजा डीलर लोकांना किंवा शेतकऱ्याला जर मशीन पाहिजे असेल, घ्यायची असेल तर संपर्क कसा साधावा तुम्हाला?
ऑल महाराष्ट्रात डीलर लोक आपले आहेत.
हा, म्हणजे तुम्हाला इथून जर आम्हाला मशीन घ्यायची म्हणले आम्ही कसा संपर्क करायचा, यायचं कुठं?
ऑल महाराष्ट्रात. जसं की तुम्ही जर नगरचं असेल तर नगरमध्ये आपलं एक डीलर आहे. राहत्यात जर असेल तुम्ही तर राहत्यात पण आपले डीलर लोक आहेत.
म्हणजे तुम्ही ऑल इंडियात सप्लाय करता का हा माल डीलर लोकांना?
ऑल इंडियात सप्लाय करतो डीलर लोकांना.
नाही, म्हणजे तुम्हाला ऑर्डर टाकली तर तुम्हाला किती क्वांटिटी म्हणजे द्यावं लागेल?
5 मशीनची क्वांटिटी द्यावं लागेल.
म्हणजे तुमची गाडी येते का पोस्ट करायला मशीन?
हा, पोच करायची, तिथं आल्यानंतर पेमेंट देऊन टाकायचं.
होय. सवलत चांगली आहे, बुकिंग बिकिंग करावं लागेल त्यानुसार फोन केला की.
ॲडव्हान्स पेमेंट द्यायचं नाही, काही नाही, काही नाही. जागेवरती आल्यानंतर पेमेंट देऊन टाकायचं.
होय.
सर, आता ह्या मशीनचा ॲव्हरेज काय, कॅपॅसिटी काय ती सांगा.
ही ताशी ॲव्हरेज 1100 किलो कुट्टी करते ताशी.
ताशी. आणि अजून ह्याचा एक ट्रे तुम्ही म्हणला गेला फुल वापरला, हे सडतो का?
ही सडत नाही सर, गॅलोनाईज नाही, गॅलोनाईज असल्यामुळे काय होतं, सडत नाही, उसाच्या रस अजिबात त्याच्यावर राहत नाही गॅलोनाईजवर.
कारण का ऊसाचा रस खाली पडतो. आणि सरासरी हिची लाईफ काय आहे ह्या मशीनची लाईफ?
एक 5-6 वर्ष लाईफ आहे या मशीनची, 7-8 वर्ष.
ह्या मशीन
आणि एका तासात ही 18-19 गुरांचं कुट्टी करतं मशीन.
हो, म्हणजे ज्याचे 50 गुर आहेत त्याला घेऊ शकतो का मशीन?
ती योग्य आहे, योग्य मशीन आहे.
योग्य मशीन. आता आम्हाला जर मशीन कुठल्या डीलरला घ्यायची म्हणली, कस्टमरला घ्यायची म्हणली तर कलर हाच राहतो का कलर दुसरा मिळतो?
नाही नाही, ज्या डीलर लोकांच्या इन्क्वायरी म्हणजे कंपनीनुसार कलर मिळेल आपल्याला.
बरं, हां,
कलर ज्यांना हिरवा पाहिजे असेल हिरवा, ज्यांना पॅरेट पाहिजे असेल पॅरेट, वरती लाल पाहिजे असेल लाल, भगवा पाहिजे असेल भगवा, हा कलरचे सगळं ऑप्शन आहे.
बरोबर. म्हणजे कलरचे सुद्धा ऑप्शन आहेत तुमच्याकडे. आणि समजा ऑर्डर दिली तुम्हाला तर किती दिवसात माल त्या डीलरला किंवा त्या कस्टमरला पोहोचेल?
जर 200 किलोमीटरच्या आता असेल तर 2 दिवसात माल पोचवतो.
हां, त्याला क्वांटिटी
जर 300-350 किलोमीटर असेल तर त्याला एक 4 दिवस आम्ही सरासरी सांगतो.
सांगतो. म्हणजे लांबचा जर प्रवास असेल तुम्ही जर ट्रान्सपोर्टने टाकता का मशीन?
ट्रान्सपोर्टने टाकतो,
आणि 200 किलोमीटरच्या आत असेल तर तुमची गाडी कंपनीची गाडी येते, ती फ्री डिलिव्हरी राहते का?
कंपनी डिलिव्हरी असते. हां, कंपनी, हां, फ्री डिलिव्हरी.
बरं.